तर जय श्रीराम मित्रांनो, तुमचं एक माझ्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मी आहे Jaydip patil. तुम्ही बघू शकता आपण एक नवीन चॅनल ओपन केलेलं आहे Jaydip patil नावाने. सबस्क्राईब करून घ्या, लाईक करून घ्या. आपण आता ग्रीस मारून घेऊ. तर मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा तुम्ही दिव दिवसामध्ये किती वेळा जे सी बीला ग्रीसिंग करता, कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ग्रीस मारल्यानंतर मित्रांनो आपण आता साईडवरती जाण्यासाठी रेडी होऊन गेलेलो आहे. तर बघू शकता आपली स्टेअरिंग एकदम मॉडिफाय पद्धतीची आहे, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपलं मशीन किती आर पी एमवरती चालू आहे तर कमेंटमध्ये नक्की सांगा. साईड. तर मित्रांनो, आपण साईडवरती पोहोचलेलो आहे. आता आपण साईड वगैरे व्यवस्थित पाहून घेऊ काय काम आहे आपल्याला. तर बघू आता आपला भाऊ विचारायला जातोय सुपरवायझर साहेबांना. सुपरवायझर साहेब काय सांगतील त्या पद्धतीने आपल्याला काम करायचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला जे समोर सर्व गवत दिसतंय ना, ते आपल्याला पूर्ण काढायचं आहे. आज आपलं दिवसभराचं काम आहे इथं. तर मित्रांनो, आपण कामाला सुरुवात करून दिलेली आहे. तर बघू शकता तुम्ही, आज आपल्याला हे जे गवत आहे आपल्याला तिकडे ढकलून द्यायचे आहे.
तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आपलं मशीन लोडरला चालू आहे. तुमच्या इथं काय म्हणता याला कमेंटमध्ये सांगा. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही, इथं खूप मोठे खड्डे पडून गेलेले आहेत. ओला असल्यामुळे मशीन हे लोड घेत नाही आहे. तर आपलं काम आहे थोडंफार जास्त टाईम लागतोय कामाला. तर बघू शकता तुम्ही, मशीन पण लोड घेतो, डिझेल पण जास्त जातो, पण काय करणार, काम आपल्याला पूर्ण करावं लागेल. आता बकेट झटकून घेऊ आपण, ओलं असल्यामुळे बकेटला माती लागून गेलीच आहे. बघू शकता तुम्ही किती ओलं होतं. तर मित्रांनो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि ऑलवरती सेट करा. माझ्या नवीन नवीन व्हिडिओसाठी मला सबस्क्राईब करा.
तर बघू शकता मित्रांनो, हे झाड खूपच मोठं आहे. मोठं म्हणजे ते असं आहे की बोरीच्या ज्या मुळ्या राहतात ते दूरपर्यंत पसरलेल्या राहतात आणि इथं काळी माती असल्यामुळे ते जास्त लांबपर्यंत गेलेल्या मशीनला डायरेक्ट वरती उचलून घेत आहे ते डायरेक्ट. सुपरवायझर साहेब आहेत आपल्याला. मशीनला आपण पूर्ण उचलून घेतलेलं आहे तरी त्या झाडाला काही फरक पडत नाही. तर मित्रांनो, आपल्या मशीनचे डिझेल संपलेलं आहे. आता आपण डिझेल घ्यायला जाऊ, मग आपलं मशीन चालू होईल. तर मित्रांनो, आपण डिझेल घ्यायला जायच्या पहिले पाणी वगैरे पिऊन घेऊ, मग आपण डिझेल घ्यायला जाऊ. तर आपली सुपरवायझर साहेबांची गाडी आहे. तर आपण आता सुपरवायझर साहेबांची गाडी घेऊन पेट्रोल पंपवरती जाणार आहे. तर बघू शकता. तर तुमचा भाऊ कसा दिसतोय कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपलं डिझेल भरून रेडी होऊन गेलेलं आहे. बघू शकता तुम्ही, आता आपण साईडवरती जाण्यासाठी निघतोय. तर आपल्याला तिथं गाडी शेतात घुसत नव्हती, तर भाऊ म्हणे मी घेऊन चालतो ना डोक्यावरती. तर बघू शकता भावाने डिझेल टाकून घेतलं. धरला बाबा. तर मित्रांनो, आपलं डिझेल टाकून रेडी होऊन गेलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण कामाला सुरुवात करणार आहे. तर मित्रांनो, आपला तो बेल्ट आवाज करतो त्याच्याकडे तुम्ही लक्ष नका द्या. तर आता आपण हे झाड वगैरे उपटून घेतलेले बघू शकता तुम्ही. आपण तिथून इथपर्यंत उपटून आणलेले. तर आपले सुपरवायझर साहेब आरामशीर बसलेले आहे. तर मित्रांनो, आता आपलं काम उद्या पण राहणार आहे. आज आपण पंपवरती मशीन लावून घरी जाणार आहे. तर मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, आपण आता पंपवरती मशीन लॉक करून दिलेलं आहे. तर आपण आता घरच्या दिशेने निघालेलो आहोत. तर बघू शकता, आमचं गाव इथून तीन किलोमीटर लांब आहे. तर आपण आता जात आहोत घरी. तर मित्रांनो, आपण आता घरी पोहोचलेलो आहे. भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.